तात्विकदृष्ट्या भारत हे मानवजातीचे उगमस्थान, मानवी वाणीचे जन्मस्थान, इतिहासाची जननी, आख्यायिकांची आजी आणि परंपरेची पणजी आहे. भारत ही कायमच आध्यात्मिकता आणि तत्त्वज्ञानाची भूमी आहे. अठराशे त्र्याण्णवमध्ये स्वामी विवेकानंदांनी जागतिक धर्म संसदेत विश्वबंधुत्व, विविधतेत एकता आणि मानवतेची सेवा याबद्दल एक शक्तिशाली संदेश दिला. अमेरिकेतील भगिनी आणि बंधूंनो, ही दीडशे वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. आता तशी वेळ आली आहे, सर्व धार्मिक निष्ठा, आध्यात्मिक संस्था आणि परंपरांनी एकत्र येऊन एकत्र काम करण्याची वेळ आली आहे. आणि जेव्हा आपण सर्वजण एकत्र येऊ तेव्हा मला वाटते धर्म आणि श्रद्धेच्या नावाखाली चाललेली धर्मांधता आणि हिंसाचार आपण काहीतरी प्रयत्न करून संपवू शकतो. जर दहशतवादी एकत्र येऊ शकतात तर शांतता आणि सलोखा निर्माण करण्यासाठी आध्यात्मिक संस्था का एकत्र येऊ शकत नाही? जर आपण ते केले नाही, जर आपण ते आता करू शकलो नाही, तर ते कधी होणार?